नाताळ सणानिमित्त वसई विरारमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. Christmas Tree, नाताळ तारा तसेच इतर रंगीबेरंगी सजावटीच्या साहित्यामुळे शहरातील बाजारपेठा सजू लागल्या आहेत. तर दुसरीकडे ख्रिस्ती बांधवांची सजावट, साहित्य खरेदी करण्यासाठी लगबगही सुरू झाली आहे. वसई विरार पश्चिम पट्ट्यात मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव राहतात, त्यामुळे वसईतही मोठ्या जल्लोषात नाताळाचा सण साजरा केला जातो. नाताळ सणाला अवघे 2 आठवडे शिल्लक असताना मुख्य बाजारपेठा, शहरातील विविध चर्च तसेच शाळा महाविद्यालयांचे आवार अशा विविध ठिकाणी उभारण्यात आलेली लहान मोठी दुकाने नाताळ सजावटीच्या साहित्याने सजू लागली आहेत. या सणाच्या निमित्ताने वसईतील विक्रेत्यांनी लाखो रुपयांची उलाढाल करून बाजारात नवनवीन सजावटीचे साहित्य विक्रीसाठी आणले आहे. दरवर्षी नाताळ सणात काही ना काही नवनवीन वस्तू बाजारात येत असतात. त्या खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल असतो, तर काही जण विविध संकल्पना मांडण्याच्या हेतूने साहित्यांची खरेदी करत असतात. यंदा बाजारात Christmas Tree, Christmas टॉवर, नाताळ गोठे व ते तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, सांताक्लॉज, ख्रिसमस टोपी, स्नोमॅन, नाताळ तारा, रेनडियर, लहान मुलांसाठी आकर्षक खेळणी, सांताक्लॉजचा पेहराव, विद्युत रोषणाईसाठीचे साहित्य, सुशोभित वेली, भेटवस्तू देण्यासाठी आकर्षक भेटकागद, पिशव्या, भेटकार्ड अशा विविध प्रकारच्या साहित्यांनी बाजारपेठा बहरल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सामानाच्या किमतीत 10 ते 15% वाढ झाल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं. मात्र घरगुती तसेच कार्यालयांच्या ठिकाणी सजावट करण्यासाठी ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणावर सामानाची खरेदी केली जात असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं. ख्रिसमस वेथ म्हणजे फुलांचा आणि पानांचा गोलाकार हार, जो येशूच्या जन्माच्या आनंदोत्सवाचे आणि अनंतकाळाच्या जीवनाचे प्रतीक म्हणून वापरला जातो. याला नाताळाचा हार असेही म्हटले जाते. नाताळ सणाच्या दिवसात दरवाजे तसेच घरांमध्ये लावण्यासाठी सजावटीसाठी या हाराचा वापर केला जातो. यंदा बाजारात लहान मोठ्या आकाराचे ख्रिसमस बेल, लाल फिती, फुले यांनी अशी सजावट केलेले प्लास्टिकचे तसेच कागदाचे नाताळ हार विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. तर 100 ते 600 रुपयांपर्यंत त्यांची विक्री केली जात आहे. ख्रिसमस नाताळच्या सणात नाताळ तारा हा महत्त्वाचा समजला जातो. नाताळाचा आगमनकाळ सुरू झाल्यापासून नाताळ तारा लावण्यास सुरुवात होते. यंदा बाजारात विविध रंगीबेरंगी, विविध रंगछटा असलेले पर्यावरणपूरक असे नाताळ तारे विक्रीला आले आहेत. 100 रुपयांपासून ते 600 रुपयांपर्यंत नाताळ तारे विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत.
माझं नाव दिशा छेडा आहे. मी आता पापडी चर्चच्या समोर आली आहे क्रिसमसची शॉपिंग करायला. इकडे खूप व्हेरायटी आहेत आणि खूप छान छान क्वालिटी आणि सगळं आहे इकडे शॉपिंग करायला. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा इकडे. इकडे नवीन व्हेरायटीजमध्ये आले आहेत. Christmas Tree पण खूप छान आहेत, लाईटिंगवाले आहेत आणि सगळं नाहीच आहे इकडे. राईट, आता तेच बघायला आलो आहोत आम्ही की काय घ्यायचं आहे आणि काय नाही. इकडे एवढं आहे की आम्ही कन्फ्यूज झालो आहे काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं. असं वाटतंय सगळं घेऊन टाकू.
प्रीशा.
आप क्या लेने आए हो?
मैं यहाँ पे क्रिसमस की शॉपिंग करने आई हूँ.
क्यों करने आए हो शॉपिंग?
घर में डेकोरेशन करना है.
माझं नाव निशा ठक्कर आहे. मी इकडे क्रिसमसची शॉपिंग करायला आली आहे. पापडी चर्चच्या समोर आली आहे इकडे. इकडे जसं तुम्ही बघताय, खूप सगळं आहे, व्हेरायटीज वगैरे. तर क्रिसमससाठी शॉपिंग करायला Christmas Tree घ्यायची आहे, मग स्टार्स आणि सगळं व्हेरायटी आहे आणि खूप छान छान व्हेरायटी आहे. तर घराला डेकोरेट करण्यासाठी, तुम्हाला माहिती आहे क्रिसमस तर येते, so just for Christmas celebration we have come here to take things.
नवीन काय काय आयटम्स आले, काय तुम्हाला जास्त आवडतं?
नवीन आयटममध्ये तुम्ही बघू शकता, नवीन ते आर्टिफिशियल लाईटिंगवाले हे आले आहेत, डेकोरेटिव्ह आयटम्स आले आहेत आणि बॉल्सची व्हेरायटी, क्वालिटी चांगली वेगवेगळी आहे. I like everything over here.
दरवर्षी तुम्ही सजवतात का घरी?
हां, दरवर्षी करते, पण सध्या माझं नवीन घर शिफ्ट झाली आहे ना मी, म्हणून त्याच्यासाठी अजून एक्सायटेड आहे मी.
माझं नाव विलास गोन्साल्विस आणि गेली 13 वर्ष मी हा व्यवसाय इथे करतो आहे आणि चांगला रिस्पॉन्स मला मिळतो आहे. यावर्षी जरा लवकरच जवळजवळ 26 नोव्हेंबरला आम्ही हा बिझनेस चालू केलेला आहे, कारण आमचा जे 4 रविवार येतात त्या यामध्ये आगमन काळ बोलतात त्यामधले ते यावर्षी नोव्हेंबर 30 तारखेपासून चालू झालेले आहे. त्यामुळे लोकांची घरं सजवण्यासाठी त्यांना 2-3 दिवस अगोदर हे डेकोरेशन उपलब्ध व्हावं या दृष्टीने आम्ही चालू केलेलं आहे. आणि यावर्षी वेगवेगळे बरंचसं कलेक्शन नवीन आहे आणि लोकांचा उद्दंड प्रतिसाद आहे आणि जास्त करून क्रिसमस ट्रीज आणि वेगवेगळे जे शो पीस आलेले आहेत, विशेष करून क्राफ्टवर्क आहे आणि क्रिसमस शो पीस आहे, जे इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट्स आहेत याला जास्त डिमांड होतं यावेळेला आणि आज लोक ते घेत आहेत.